स्मार्ट शौचालय की स्मार्टपणे जनतेची लूट? कस्पटे वस्तीत उभारलेलं हे ई टॉयलेट पाहिल्यावर एकच भावना मनात येते, या प्रोजेक्टच्या नावावर जनता फसवली गेली आहे आणि मोठ्या प्रमाणात लुटली गेली आहे. म्हणतात स्मार्ट सिटी, स्मार्ट सुविधा, पण इथं दिसतंय फक्त कचरा, अंधार, खुली दारं आणि बंद व्यवस्थापन. महाराष्ट्र शासन आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं उभारलेलं हे ई टॉयलेट कागदावर स्वच्छ, आधुनिक, अत्याधुनिक, पण वास्तव पाहिल्यावर नागरिक थक्क. नाणे टाकून उघडायचं दार कायम बंद, पाण्याची व्यवस्था शून्य, दिवे बंद, साफसफाई पूर्ण गायब आणि आजूबाजूला फक्त घाणच घाण. हे शौचालय स्मार्ट नाही, हे शौचालय प्रशासनाच्या निकृष्ट कार्यपद्धतीचं जिवंत पुरावाच आहे. सर्वात गंभीर प्रश्न, हा प्रोजेक्ट नागरिकांच्या सुविधेसाठी होता की मोठं नाव आणि मोठा खर्च करून प्रचारासाठी? ई टॉयलेट बसवलं म्हणजे स्वच्छ भारत पूर्ण झाला असा गैरसमज कुणी निर्माण केला? लाखो रुपये खर्च करून अशी अवस्था. हे सुविधा नाही, हा पैशाचा स्पष्ट अपव्यय आहे. दुरुस्तीची जबाबदारी कोणाची? कंत्राटदार, पालिका, शासन, कुणी पुढं नाही. आणि म्हणूनच नागरिक आज प्रश्न विचारतोय, वापरता येणार नाही असा प्रोजेक्ट कशासाठी? पैसा घेण्यासाठी की आमचं जीवन कठीण करण्यासाठी? सगळ्यात धक्कादायक सत्य, इथं पालिकेचा लोगो जिथं स्वच्छ भारतचा लोगो तिथं दुहेरी निधी हा नागरिकांचा आरोप. एकच टॉयलेट पण पैसा दोन्हीकडून म्हणजे दुहेरी लूट. एका नागरिकानं सांगितलंय, हे शौचालय वापरायचं तरी कसं? दारच उघडत नाही, स्वच्छता नाही, पैसा कुठे गेला? स्मार्ट नाव मोठं पण सुविधा शून्य. हा प्रोजेक्ट नाही, हा जनतेच्या पैशाचा उपहास आहे. नागरिकांचा हा राग योग्य आहे, कारण प्रत्येक रुपया हा जनतेचा आहे, प्रत्येक सुविधा ही हक्काची आहे. ही निकृष्ट कामं थांबतील. प्रोजेक्टसाठी निधी घेणं सोपं, पण ते चालवणं हेच खरं काम आहे. I am सिटीझनवर मुद्दे, व्हिडिओ, पुरावे टाका, कारण प्रशासन आवाज उठवला तर हलतं, प्रोजेक्ट दुरुस्त होतात आणि लूट थांबते. फक्त एकच टॉयलेट, दोन्ही पैसे कडून. स्मार्ट सिटी नाही, ही स्मार्ट लूट आहे. मी आहे नागरिक, माझ्या पैशाचा हिशोब मागतो, निकृष्ट काम सहन करत नाही आणि सार्वजनिक सुविधांसाठी आवाज उचलतो.